या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. बघा, आता नवरात्रीची सुरुवात झालेली आहे आणि सर्वांनी अखंड दिवा हा लावलेलाच असणार आहे. तर बघा, अखंड दिवा लावल्यास अखंड दिव्याची काजळी कशी घे काळजी जी आहे ती कशी घेतली पाहिजे, दिव्याला जर खूप प्रमाणामध्ये काजळी आली तर ती काजळी कशी काढावी हे मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये प्रत्यक्ष दाखवणार आहे. जर तुम्हाला जमत असेल तरी देखील किंवा जमत नसेल तरी देखील अगदी सोप्या पद्धतीने काजळी तुम्ही काढू शकता. त्याचबरोबर अखंड दिवा बघा हा कंटिन्यू तेवत राहण्यासाठी तुम्हाला काय केलं पाहिजे हे सुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आपला अखंड दिवा विझला तर काय करायचं हे देखील मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे जेव्हा कधी नवीन व्हिडिओ येतील त्याचे सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येतील आणि तुमचा एकही व्हिडिओ जो आहे तो मिस होणार नाही. बघा, नवरात्रीतील नऊ दिवस दिवा तेवत ठेवायचा. बघा, ज्याला आपण खंड पडू द्यायचा नाही असा हा अखंड दिवा आपण नवरात्रीमध्ये लावत असतो. म्हणजे खंड न पडू देता तो नऊ दिवस आपल्याला तेवत ठेवायचा असतो. नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावला जातो. बघा, नवरात्रीमध्ये दिवा तेवत ठेवल्याने आपल्या घरामध्ये सौख्य आणि शांतता बनून राहते. सर्व कार्य जे आहेत आपली ती पूर्ण होतात, कार्य सर्व कार्य सिद्धीस जातात. म्हणून नवरात्रीच्या पहिल्या दिवशी संकल्प घेऊन अखंड दिवा लावला जातो आणि त्यासाठी बघा त्याच्या काही नियमांचं देखील आपल्याला पालन करावं लागतं. अखंड दिवा नवरात्रीमध्ये लावायचा असतो. नवरात्रीमध्ये नऊ दिवसांपर्यंत आपण देवी आईला प्रसन्न करून घेण्यासाठी इच्छित फळ मिळावे यासाठी आपण गाईच्या तुपाचा अखंड दिवा लावू शकतो किंवा गाईचं तूप नसेल तर मग तुम्ही मोहरीच्या तेलाचा किंवा मग तिळाच्या तेलाचा किंवा मग कोणत्याही एखाद्या तेलाचा दिवा जो आहे तो तुम्ही अखंड दिव्यासाठी वापरू शकता. नवरात्रीमध्ये बघा अखंड दिवा लावण्याचे देखील काही नियम आहेत आणि ते नियम देखील आपल्याला पाळलेच पाहिजेत. आपल्याला इच्छित फळ मिळू शकेल यासाठी बघा आपण हा दिवा लावत असतो. तर हा दिवा बघा काही जण पितळेचा दिवा लावतात, पण ज्यांच्याकडे बघा पितळेचा दिवा नाही त्यांनी मातीचा दिवा म्हणजे बघा मोठ्या आकाराची पणती भेटते ती सुद्धा तुम्ही या ठिकाणी लावू शकता. किंवा मग काही जण बघा नंदादीपसुद्धा लावतात. बघा, दगडाचा असेल तोही चालतो किंवा अखंड दिवा म्हणून तुम्ही कुठलाही दिवा ठेवणार असाल ना तरी तो चालू शकतो. त्यासाठी बघा त्या दिव्याला जर बघा तुमचा दगडाचा दिवा असेल तर मग तो पाण्यामध्ये एक दिवस तुम्हाला भिजवून ठेवायचा आहे आणि नंतर तो पाण्यामध्ये काढून स्वच्छ पुसून कपड्याने घ्यायचा आहे आणि तुम्हाला तो पूर्णपणे वाळवून घ्यायचा आहे. त्यानंतर तो बघा आपण जे काय आपण हे करणं वापरायला बघा शास्त्रानुसार अखंड दिवा लावण्यापूर्वी आपल्या घरामध्ये काहीतरी संकल्प घेतला जातो. देवी आईला आपण विनंती करत असतो की आपल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ देत. आणि बघा तुम्ही अखंड दिवा लावणार असाल तर तो जमिनीवरती ठेवायचा नाही. दिवा नेहमी बघा चौरंगावरती किंवा पाटावरती ठेवायचा असतो आणि नंतरच आपल्याला तो लावायचा असतो. दुर्गादेवीच्या समोर आपण हा दिवा लावणार आहोत. म्हणजे बघा जिथे तुमची घटस्थापना केलेली असेल त्यासमोरच आपल्याला हा दिवा जो आहे तो लावायचा असतो.
व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की मी अष्टदल कमल काढलेला आहे आणि त्याच्यावरती आपला जो दिवा आहे अखंड दिवा तो मी ठेवलेला आहे, तो तुम्ही नक्कीच पाहिला आहे. आता बघा मग काय करायचं की तुम्हाला अखंड दिव्याची वात जी आहे ना ती सगळ्यात आपली महत्त्वाची असते, तीही तुम्ही या ठिकाणी पाहिली असेल. ही जी रक्षासूत्र बघा कलावापासून बनलेली असते तीसुद्धा तुम्ही लावू शकता, पण ती काय करते व्यवस्थित नाही जळत. त्यामुळे ना आपल्याला जो आपला कापसाचा वात असते ती कापसाचीच वात या ठिकाणी आपल्याला वापरायची असते. म्हणजे काय बघा पूजेमध्ये जो वापरला जातो कच्चा कापूस तोच घ्यायचा असतो आणि वात बघा ती व्यवस्थित जळली जाते. आणि अखंड दिव्याची वात बघा विकत बाजारामध्ये मिळते तीसुद्धा तुम्ही घेऊ शकता, पण ती व्यवस्थित नाही जळत. त्यामुळे घरच्या घरी बघा आपण असे कापूस आणून वात बनवू शकतो. त्यामुळे आणि ती वळवून घेऊन आपण ती अखंड दिव्यामध्ये लावू. वात वळणं बघा ते वात बनवणं बघा ते काही तेवढं अवघड नाही आहे, त्यामुळे वात आपण सहजपणे बनवू शकतो. आणि जितका आपला प्युअर कापूस असेल आणि जितकं आपलं प्युअर तेल असेल ना तितकीच दिव्याला काजळी देखील कमी येते. त्यामुळे बघा जेव्हा आपण तेल ओतत असतो त्या वेळेस वात घेत असताना ती चांगली वळून घ्यावी. बघा कोणताही तुम्ही दिवा लावणार आहात बघा त्या दिव्याचं तोंड जे आहे ना तर ते तुम्हाला दक्षिण दिशेकडे करायचं नाही, याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. कारण बघा जेव्हा आपण उत्तरेकडे तोंड करून दिवा लावतो तर तेव्हा आपली उत्तरोत्तर प्रगती होत असते. बघा तुमच्याकडे बघा अशा वर वा वात असलेला दिवा असेल तर तो देखील तुम्ही वापरू शकता. कारण बघा ही वात देखील सरळ ब्रह्मांडाकडे जात असते. असं म्हटलं जातं की बघा अखंड दिवामध्ये तुम्ही तूप घालणार असाल किंवा तेल घालणार असाल, जे घ घेणार असाल ना तो तुम्ही शुद्ध वापरायचा आहे आणि देवीच्या डाव्या बाजूला ठेवा किंवा उजव्या बाजूला ठेवा. तुम्ही बघा घटस्थापना केली असेल तर ते तुम्ही घटाच्या आसपास कुठल्याही साईडला ठेवू शकता. फक्त ते त्याचं तोंड जे आहे ना ते तुम्हाला दक्षिण दिशेला येईल हे याची काळजी येणार नाही, याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्यासाठी बघा दिवा विझू नये यासाठी काचेचं आवरण मिळतं ते सुद्धा तुम्ही दिव्याला लावू शकता. त्यानंतर बघा दिव्यामध्ये तुम्ही तेल घालणार असाल तर बघा ते नऊ दिवस तुम्हाला पूर्णपणे तेलच वापरायचं आहे. अखंड दिव्यामध्ये तूप घालणार असाल तर संपूर्ण नऊ दिवस तुम्हाला तूपच घालावे लागेल. पण शक्यतो आता थंडीचे दिवस आहेत त्यामुळे तेल जर तुम्ही दिव्यामध्ये घातलं तर ते थिजू शकतं, म्हणजेच काय तर ते घट्ट होऊ शकतं, त्यामुळे दिवा विझण्याची सुद्धा शक्यता असते. म्हणून शक्यतो या ठिकाणी तेलाचाच वापर करा. तर बघा तूप किंवा तेल दोन्ही मिक्स असे तो आप तुम्हाला हा अखंड दिव्यासाठी वापरायचा नाही आहे. नवरात्रीमध्ये बघा अखंड दिवा लावत असताना जी वात आहे तर ती दुहेरीच वापरायची, कारण बघा आपण अखंड दिवा लावत असताना दुहेरी वात वापरली जाते, त्यासाठी दुहेरी वात ही वापरायची. अखंड दिवा लावत असताना बघा शक्यतो मोठ्या आकाराचा दिवा घ्यावा, म्हणजे त्यातलं तेल जे आहे ते जास्तीचं म्हणजे लवकर संपणार नाही. कारण आपण दिवसभर लक्ष ठेवू शकतो, परंतु संध्याकाळी आपण झोपल्यानंतर जर बघा दिवा मोठ्या आकाराचा असेल तर त्यामधील तेल बघा भरपूर शोषून घेतं आणि तो रात्री विझू शकतो. त्यामुळे आणि दोन वाती लावण्याचं कारण म्हणजे काय, एक जीवाची वात आणि एक शिवाची वात असं म्हटलं जातं. त्यामुळे शक्यतो आपण आहे ना दोनच वाती ह्या दिव्यासाठी वापरायच्या असतात कुठलाही दिवा लावताना देवासाठीच्या कार्यामध्ये. त्यानंतर बघा अर्ध्या रात्रीमध्ये दिवा तो मावळू शकतो. जर बघा त्यासाठी आपण हा दिवा जो घेणार आहोत तर तो थोडासा मोठ्या आकाराचा घेतला तर अखंड दिवा बघा आपल्या घरामध्ये लावल्यानंतर तर घर बंद करून कधीही तुम्हाला कुठेही जायचं नाही. घराचे दार नेहमी उघडे असावे, कारण सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मी वास करत असते. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तुम्ही अखंड दिवा लावला असेल आणि तुम्ही जर कामानिमित्त बाहेर जायचं असेल तरी देखील तुम्हाला संध्याकाळी घरी यायचं आहे. आणि कारण संध्याकाळी येऊन तुम्हाला दिव्याकडे लक्ष द्यायचे, दिव्याला तेल वगैरे आहे की नाही हे बघायचं आहे तुम्हाला. त्यानंतर बघा तुम्हाला घराबाहेर पडायचं आणि बघा काही वेळात जर तुम्हाला आपल्या घराकडे वापस यायचं असेल तर बघा दिवा लावला असेल तर घर आपल्या घरामध्ये तर दिव्याकडे लक्ष ठेवायला आपल्या घरामध्ये एका व्यक्तीला कायम लक्ष ठेवायला सांगायचं. कारण आप अखंड दिवा लावल्यानंतर घर बंद करून आपल्याला कधीही दिव्याला एकटं सोडून जायचं नाही, दिव्याला विजू द्यायचं नाही आहे, त्याच्यामध्ये कधीच खंड पडू द्यायचं नाही, म्हणून तर आपण याला अखंड दिवा म्हणत असतो. त्यानंतर बघा दिवा जसं जसं चालू होतं तसं तसं आहे ना तर मग ते त्यातलं तेल जसं जसं संपत जातं तसं तसं मग ते काजळीसुद्धा बनायला सुरुवात होते. आणि काजळी काढताना बघा काजळी काढण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला एक मातीची दुसरी पणती घ्यायची आणि ती लावून घ्यायची, जेणेकरून ती काजळी काढत असताना तुमचा जरी अखंड दिवा विझला तरी तुम्हाला त्याचं काय हे होणार, आणि जरी विझला तरी तो तुम्ही काही मुद्दामहून विझवलेला नसतो, त्यामुळे तुम्हाला घाबरून जायचं कारण काही कारण नाही आहे. त्याचबरोबर काजळी काढण्यासाठी तुम्ही बड्सचा वापर करू शकता, अगरबत्तीच्या काड्या असतात त्याचा देखील तुम्ही वापर करू शकता, किंवा मग कानातला मळ काढायचा जो चिमटा भेटतो तो चिमटा देखील तुम्ही काजळी काढण्यासाठी वापरू शकता, किंवा आपलं कैची असते छोटी त्या कैचीचा देखील तुम्ही काजळी काढण्यासाठी या ठिकाणी वापर करू शकता. बघा तुमच्याकडे जे सोयीस्कर पडेल ना त्या पद्धतीने तुम्ही ही काजळी काढू शकता. आणि ती जी काढलेली काजळी आहे त्याच्यावर ती आपण त्याच्यामध्ये कुंकू घालून किंवा मग एक काजळसुद्धा ते तयार होऊ शकतं, ते आपल्या मुलांना आपण स्वतःसुद्धा ते लावू शकतो, जेणेकरून ते आपल्याला आपल्या देवीचा आशीर्वादच आपल्यासोबत राहील. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्हाला ती काजळी काढायची. आता प्रत्यक्ष व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेनच की काजळी कशा प्रकारे काढायची असते ते. तर बघू शकता की आता ह्या दिव्यामध्ये काजळी आलेली आहे. मग काजळी काढण्यासाठी मी थोडंसं अगरबत्तीची काडी आणि बड घेतलेला आहे आणि त्याच्या साहाय्याने जी आपली दिव्याची वात आहे ती थोडीशी वरच्या बाजूला सरकवून घेत आहे. आणि वरच्या बाजूला सरकवून बघा अलगद घ्यायचं आहे आपल्याला, कारण त्याला जास्त आपल्याला हे करायचं नाही, जोरात नाही हे करायचं, कारण असं जोरामध्ये जर धक्काबुक्की झाली तर ती वात जी आहे ना तर ती विझू शकते. त्यामुळे तुम्हाला अलगदच ती वात वरच्या बाजूला थोडीशी ओढून घ्यायची आहे त्या काडीच्या साहाय्याने किंवा कशाच्याही मदतीने तुम्ही टोकदार वस्तूने घेऊ शकता. ते गेल्यानंतर थो थोडा वेळ तो तसाच थांबायचा. त्याच्यानंतर मग बघा हे बघा या ठिकाणी मी कातर घेतलेली आहे आणि कात्रीच्या साहाय्याने अलगद तो ती जी आलेली काजळी आहे ती काजळी मी या ठिकाणी काढून घेतलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने काजळी काढण्यासाठी तुम्ही या कात्रीचा सुद्धा वापर करू शकता. किंवा मी तुम्हाला सांगितलं की आयब्रोज वगैरे वापरण्यासाठी काही महिला प्लकर्स वापरतात, त्या प्लकरचा सुद्धा तुम्ही या ठिकाणी वापर करू शकता.
बघ, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी अखंड दिवा स्थापन करण्यापासून ते दिव्याची काजळी कशी काढावी इथपर्यंत सम सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.